हे आहेत वेताळबा. हे वेताळबा हे मूळ स्थान आहे. वेताळबा कासारवाडी हे विटा रेवणसिद्ध रेणावी मार्गे जाणारे हे मूळ स्थान म्हणजे हे धनदाट डोंगर जंगल दरी परिसरामध्ये आहे.
कासारवाडी.
मूळ स्थान असल्याने त्यांचे आता स्थान मेन हायवेला झालेलं आहे, ते म्हणजे धोंडगेवाडी परिसरामध्ये झालेलं आहे. ते मूळ पण मूळ स्थान हे आहे. असे असताना तिथून जे दिसणार आहे तो समोरचा जो आहे तो दरगोबा आहे, पाऱ्याचा दरगोबा आहे.
पाऱ्याचा दरगोबा,
ते पूर्णपणे असा म्हणजे एकदम ह्याच्यामध्ये वसलेले आहेत दरीमध्ये.
कालेश्वर,
आणि हे आपले काकाशेट आहेत.
डोंगरदरी,
काकाशेट आज माझ्या संग दौऱ्यामध्ये म्हणजे आम्ही आज एक पर्यटक म्हणून फि फिरण्यासाठी किंवा निसर्गरम्य पावसाचं स्थळ आणि मेन जुनी स्थळं खास बघण्यासाठी आज आलेलो आहे आणि दर्शनी आज सोमवार असल्याने घेण्यासाठी आलेलो आहे. तर हे आहे आमचे बजरंग बली आणि मच्छिंद्रनाथ गोरखनाथ ह्यांचंही दर्शन झालेलं आहे. हे बघा मेन स्थान म्हणजे, आणि हे मोठंच्या मोठं वडाचं झाड, हे वडाचं झाड पिपरण, फार मोठी पिपरण आहे ही.
पिपरण, जुन्यातली
ह्याच्या खाली जुन्या काळातील पिपरण आहे. आणि हे जे समोर आहेत ते आपले खंकाळेश्वर आहेत, खंकाळेश्वर.
कंकाळ,
आणि हेही निसर्गरम्य धन्यदाट जंगलामध्ये आहेत. तर हा निसर्ग परिसर बघा अत्यंत सुबक आणि एकदम म्हणजे जबरदस्त आहे. तरी तरी हिंद आणि हे हिंदूंचं पवित्र स्थान आहे.
डोंगरदरीच्या माथ्यावर,
तर हे पवित्र स्थानाला सर्व ह्या महाराष्ट्रातील परराज्यातील लोकांनी एक वेळा अवश्य भेट देऊन ह्या स्थानाचे दर्शन घेऊन आणि निसर्ग असं रम्य परिसर असल्याने हा बघा परिसर एकदम म्हणजे मस्त परिसर आहे. निसर्गरम्य झाडी झुडपं डोंगर दऱ्या ह्या सर्व परिसरातून खाली दर्या आहे.
खाली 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 दरी दावा की दावा खाली दावा खाली अशा दऱ्या मोठ्या मोठ्या दऱ्या आहेत म्हणा महाबळेश्वरवाणी.
हा मोठमोठ्या महाबळेश्वर सारख्या दऱ्या आहेत. ह्या दऱ्या जर बघितलं तर एकदम झाडे झुडपं दरी, हे बघा एकदम महाबळेश्वर पेक्षाही जबरदस्त स्थान आहे. तरी पर्यटकांनी आता एक मिनिट आपले काकाशेठ बोलतील. काकाशेठ जरा बोला, माहिती जरा द्या. या इकडे लवकर या, लवकर या सर, सर या सोडा इथं व्हिडिओ. हा दोन सेकंद बोला लगेच.
हे जे वेताळ गुरुचे पुराणा काळातले स्थळ कासारवाडी म्हणून फेमस. यात तीन देव येथे संघ आले, एक दरगोबा, रेवणसिद्ध आणि येतळबा. दरगोबा उज्जैनमधून आले, रेवणसिद्ध हे नाथ म्हणजे आहेत ते नाथ म्हणजे रेवणनाथ म्हणजे तुम्हाला माहीतच आहे.
रेवण सिद्ध, रेवणनाथ वेगळे.
हां, तर ही हां तर ही तिन्ही देव एक संघ आल्यानंतर या अरण्यात आले. आल्यानंतर
रेवणसिद्ध, दरगोबा, येताळबा आणि शंभू महादेव हे मेन स्थान.
आणि येताळबा आल्यानंतर हां, यांची यांची एक लिंक आहे आपले शिखर शिंगणापूर यांची एक लिंक आहे.
हां हां
तर दरगोबा इथं राहिले पाऱ्याच्या दऱ्यात, त्या डोंगरात डोंगर भागात गेले दरगोबा. तिकडे जावा, ते दरगोबा गेले तिकडं. रेवणशी तिकडं उत्तरेकडे गेले.
ओके, बस.